पण ही परिस्थिती वाईट असताना हे वर दिसते, त्याची जी काही कारणं असतील त्याचं एक कारण या रस्त्याचा विस्तार करण्याचा कार्यक्रम केंद्र सरकारने हातामध्ये घेतलेला दिसतो. रस्त्यांचा विस्तार याचा अर्थ शेतीची जमीन, आणि मग कुठलाही प्रकल्प, कुठल्याही विकासाचं काम शेतीच्या जमिनीशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणून दिवसेंदिवस शेती कमी होते, त्याच्यावर अवलंबून राहणारा लोकसंख्येचा तक्ता हा दिवसेंदिवस वाढतो आणि तो सुस्थितीत यावा असं वाटत असेल तर अन्य क्षेत्रामध्ये जायची भूमिका घेतली पाहिजे. अर्जुनराव घोरपडे नेहमी सांगायचे, छोटे मोठे व्यवसाय करा, छोटे मोठे उद्योग करा, त्याच्यासाठी आमच्या बँकेच्या मार्फत आम्ही निधी तुम्हाला देण्याची व्यवस्था करू. पण अधिक हातांना काम हवं असेल तर शेती एका शेती नुसतं करून चालणार नाही, शेती जरूर करावी. कुटुंबात दोन मुलं असतील तर एकाने शेती करावी आणि दुसऱ्याने जीवनाच्या कुठल्या ना कुठल्या तरी शेतामध्ये काम करून स्वतःचा प्रपंच आणि परिसर हा समृद्धीच्या रस्त्यावर न्यावा आणि त्यासाठी तशा प्रकारचे निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला आनंद या गोष्टीचा आहे की आज हा विचार करणारा, खेड्यामध्ये जन्मलेला, शेतकरी कुटुंबात वास्तव्य केलेला आणि छोट्या मोठ्या व्यवसायातून या सगळ्या गोष्टीचा विचार करून लोकांना संघटित करण्याचं काम करणारा असं व्यक्तिमत्व हे अर्जुनराव घोरपडे यांचं होतं. आणि म्हणून साहजिकच त्यांच्याबद्दलची एक अतीव आस्था तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि ती ही योग्यच अशा प्रकारची आहे. आज आपण त्यांची जन्मशताब्दी त्या निमित्तानं या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आमच्या व्यक्तीची जन्मशताब्दी करण्यापर्यंत आज आपण पोचलो. त्यांचे आधी अनेक कार्यक्रम घेतले. पंचवीस वर्ष झाल्याच्या नंतर सोहळा केला होता, पन्नास वर्ष झाल्याच्या नंतर सोहळा केला होता, पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा बेळगावकरांनी त्यांचा सन्मान केलेला होता. आणि बेळगावचं वैशिष्ट्य आहे की चांगल्या गोष्टींना प्रोत्साहित करणे.
विविध तीर्थामध्ये काम करणाऱ्या लोकांना सतत प्रोत्साहित करायचं आणि त्यांच्यामार्फत समाजामध्ये चांगल्या प्रकारच्या ज्या गोष्टी घडवण्याची शक्ती आणि अवजार ज्यांच्यामध्ये असेल त्यांच्या पाठीशी उभं राहायचं. राजकारण येतं आणि जातं, प्रश्न असतात आणि जातात, पण शेवटी समाजाची बौद्धिक आणि सांस्कृतिक उंची वाढवायची असेल तर या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक एकत्रित करणं आणि त्यांना प्रोत्साहित करणारे अनेक मान्यवरांच्या पाठीशी उभं राहणं त्याची अत्यंत गरज आहे. आणि हे बेळगावकरांनी केलं आणि त्याच्यामध्ये अनेकांची नावं या ठिकाणी सांगता येतील ज्यांच्या पाठीशी बेळगावकर उभे राहिले. पण आज अर्जुनराव घोरपडेंचं नाव या ठिकाणी प्रकर्षाने घ्यावं लागेल. त्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं आज मला या ठिकाणी येता आलं त्याचा मनापासूनचा आनंद आहे. आपण अगत्यानं निमंत्रित केलं त्याबद्दल अंतःकरणापासून आयोजकांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.